आज जो थेट प्रक्षेपित करण्यात आलेला परीक्षा पे चर्चा हा कार्यक्रम जो आमचे सर्व शिक्षक, विद्यार्थी आणि पालकगण यांनी पाहिलेला आहे, त्यात ते सहभागी झालेले आहेत. परीक्षा पे चर्चा हा अतिशय उपयुक्त असा उपक्रम जी जो माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींनी आपल्याला दिला आहे. या उपक्रमादरम्यान या माध्यमातून नरेंद्रजी स्वतः संपूर्ण विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचतात, त्यांच्या समस्या समजून घेतात आणि त्यावर योग्य ते मार्गदर्शन करतात. मला असं वाटतं की या तणावपूर्ण वातावरणामध्ये ज जो परीक्षेचा काळ असतो त्या काळामध्ये विद्यार्थ्यांना तणावमुक्त राहण्यासाठी हा जो उपक्रम आहे, प्रेरणादायी उपक्रम जो आहे तो अतिशय उपयुक्त ठरलेला आहे. आणि मला अशी आशा आहे की विद्यार्थी ते सर्व त्यांचे जे सजेशन्स आहेत ते ऐकतील आणि त्यानुसार इम्प्लिमेंट करतील, तर नक्कीच त्यांची जी परीक्षा आहे ही तणावमुक्त राहील. नक्कीच या माध्यमातून विद्यार्थ्यांना प्रेरणा मिळते. हा खूप उपयुक्त असा कार्यक्रम आहे. दरवर्षी आमचे विद्यार्थी यामध्ये सहभागी होतात आणि भविष्यात सुद्धा हा असाच उपक्रम चालत राहावा अशी मी अपेक्षा करते. माझ्या मॅनेजमेंटच्या वतीने, सर्व विद्यार्थ्यांच्या वतीने, सर्व शिक्षकांच्या वतीने आणि सर्व पालकांच्या वतीने या माध्यमातून आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांचे मी आभार व्यक्त करते आणि हा कार्यक्रम असाच भविष्यात सुद्धा सुरू राहील अशी अपेक्षा व्यक्त करते.
नमस्कार, मी पियुष अशोक देवर, प्रभात किड्स स्कूल, इयत्ता सातवीचा विद्यार्थी. परीक्षा पे चर्चा हा नरेंद्र मोदींचा एक घडवलेला कार्यक्रम आहे. या कार्यक्रमात खूप विविध प्रकारचे प्रश्न नरेंद्र मोदीजींना आपल्या भारताचे विद्यार्थी विचारतात. त्या प्रश्नांचे अचूक उत्तर द्यायचे हेच हेच मोदीजींना वाटते. मला खूप वा चांगलं वाटत होतं, कारण की ते त्यांना लाईव्हवरती बघणं एक खूप मोठी गोष्ट आहे, कारण की ते आपल्या भारतात भारत देशाचे प्रधानमंत्री आहेत. मला खूप चांगलं वाटलं की मी त्यांच्याशी काही प्रश्न विचारू शकलो, कारण की ज्या मुलांनी काही प्रश्न विचारले त्यातले काही प्रश्न माझेसुद्धा होते आणि ते सुद्धा त्यांनी अचूक उत्तर दिली. हो, हा कारण की आपल्या आपल्यासमोर स्वतः नरेंद्र मोदीजी होते. ते आपल्याला अचूक उत्तर देतात व आपल्याला परीक्षेच्या आधी टी व्ही, मोबाईल या गोष्टींपासून दूर राहायचे सांगतात. परीक्षा पे चर्चा या कार्यक्रमासाठी मी मोदीजींचे आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
नमस्कार, मी स्वराज घुमकर, य प्रभात किड्स स्कूल, इयत्ता सातवीचा विद्यार्थी. आज आपल्यासमोर परीक्षा पे चर्चा या कार्यक्रमाविषयी माझ्या स्वतःचे मत मांडायकरिता आलो. परीक्षा पे चर्चा हा कार्यक्रम मोदीजींनी आयोजित केला आहे. या कार्यक्रमात मोदीजी स्वतः आम्हा विद्यार्थ्यांशी संवाद साधतात व आम आमच्या परीक्षा आम्हाला परीक्षेकरिता प्रेरणा देतात, अभ्यासाकरिता मार्गदर्शन देतात.
हो, आज या आज या कार्यक्रमात मी पण सहभागी होतो. हा कार्यक्रम मला फार आवडला. हा कार्यक्रम फार महत्त्वाचा होता. या कार्यक्रमात मोदीजींनी आम्हाला फा फार काही काही सांगितले, ज्यांनी आम्ही परीक्षेत चांगले गुण मिळवू शकतो आणि परीक्षेत येणाऱ्या टेन्शन्स टेन्शनपासून मुक्त व्हायला मोदीजींनी आम्हाला फार मार्गदर्शन केलं. कार्यक्रम दरवर्षी सुरू राहायला पाहिजे, ज्यांनी विद्यार्थ्यांना प्रेरणा मिळेल.
नमस्कार, मी स्वरा प्रदीप अवचर, प्रभात किड्स स्कूलची विद्यार्थिनी. खरं तर मला हा परीक्षा पे चर्चा हा विषय खूप आवडला. हा विषय खूप वेगळा आहे असं मला वाटलं. आम्हाला मोदीजींचे मार्गदर्शन लागत लाभत आहे, जे अत्यंत महत्त्वाचे पण आहे आपल्यासाठी. आपण आपण समजू नाही शकत की प प्रधानमंत्री आपल्यासोबत बोलत आहे, ही खूप मोठी गोष्ट आहे. आणि जेव्हा आपल्या डोळ्यासमोर अशी गोष्ट घडते, मनातून आपल्याला खूप चांगलं वाटते. त्यांच्या बाबतीत खूप जास्त आदरास्पद मला असं वाटते. हो, मला हा उपक्रम खूप जास्त प्रेरणादायी वाटतो. प्रत्येक वर्षी हा उपक्रम न चुकता राबवला जातो, त्याच्यामुळे याची खूप जास्त मदत होते आपल्या विद्यार्थ्यांसाठी.
सोयरा आशा अतुल अंधारे, प्रभात किड्स स्कूलची विद्यार्थिनी. आज अ, म- पंतप्रधान मोदीजींच्या कार्यक्रमात सहभागी होऊन मला खूप चांगलं वाटलं. त्यांच्या प्रो त्यांचा प्रोत्साहन मिळालं आणि अ, काही विविध प्रकाराचे कार्यक्रम घेऊन मोदीजींनी आम्हाला खूप प्रोत्साहन प्रोत्साहन दिलं आणि त्यांच्याशी थेट भेट आमची झाली, त्यामुळे मला खूप आनंद झाला. परीक्षा पे चर्चा हा कार्यक्रम राबवण्याकरिता मी पंतप्रधान मोदीजींचे आभार मानते आणि हा कार्यक्रम असाच सुरू राहण्याकरिता त्यांना अ, त्यांना शुभेच्छा देते. त्यांच्या अ, मार्गदर्शनामुळे आम्हाला खूप अ, प्रोत्साहन मिळालं आणि त्या मार्गदर्शनामुळे आपण अ, खूप चांगलं मोठा माणूस किंवा आपण आपल्या जीवनात यशस्वी होऊ शकतो असं मला वाटते. दोन हजार अठरापासून हा कार्यक्रम सुरू आहे आणि निश्चितच हा विद्यार्थ्यांसाठी खूप प्रेरणादायी कार्यक्रम ठरला आहे आणि यापुढेही ठरो अशी माझी सदिच्छा.
नमस्कार, मी चंद्रकांत पोरे, प्रभात किड्स स्कूल, अकोला. परीक्षा पे चर्चा हा पंतप्रधान मोदीजींचा एक प्रेरणादायी उपक्रम. मोदीजी यांच्या परीक्षा पे चर्चा या कार्यक्रमामुळे विद्यार्थ्यांना खूप प्रेरणा मिळते. त्यासोबतच परीक्षेचं त्यांच्यामध्ये असलेलं भय जे आहे हे सुद्धा कमी होते. दरवर्षी हा कार्यक्रम होतो, यामुळे विद्यार्थ्यांना अधिक अभ्यास करण्यासाठी मोदीजींकडून काही टिप्ससुद्धा मिळतात. यामुळे विद्यार्थ्यांना अधिक अभ्यास करण्यासाठी मोदीजींकडून संदेश मिळतो. परीक्षा पे चर्चा या कार्यक्रमाच्या निमित्ताने थेट पंतप्रधान विद्यार्थ्यांशी संवाद साधतात, याचा आम्हालाही खूप आनंद होतो. हा उपक्रम अत्यंत महत्त्वपूर्ण असा आहे. यासाठी देशाचे पंतप्रधान मोदीजी राष्ट्राच्या कल्याणासाठी व विद्यार्थ्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी हा उपक्रम सतत राबवित आहेत. यासाठी त्याकरिता मी त्यांचे मनपूर्वक धन्यवाद व्यक्त करतो.
आपल्या देशाचे पंतप्रधान माननीय श्री नरेंद्रजी मोदी यांनी सुरू केलेला परीक्षा पे चर्चा हा अभिनव उपक्रम विद्यार्थ्यांसाठी प्रेरणादायी आहे. प्रेरणादायी नसूनच हा ग्रामीण भागातील जे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी खऱ्या अर्थाने संजीवनी ठरणारा हा कार्यक्रम आहे. कारण ग्रामीण भागातील तळागाळातील विद्यार्थ्यांना परीक्षेसंदर्भातलं योग्य मार्गदर्शन, तज्ज्ञ व्यक्तींकडून मिळणारं मार्गदर्शन या कार्यक्रमातून होत असते. आणि थेट पंतप्रधान जर विद्यार्थ्यांशी संवाद साधतात आणि परीक्षेसारख्या संवेदनशील विषयावर जर ते संवाद साधतात तर निश्चितपणे विद्यार्थ्यांचा विकास झाल्याशिवाय राहत नाही आणि तो विकास ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांचा निश्चितपणे या कार्यक्रमातून होत आहे असं मला वाटतं. आणि असेच कार्यक्रम ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना प्रेरणादायी ठरणारे असे उपक्रम माननीय पंतप्रधान मोदी साहेबांनी घेत राहावे, त्यासाठी मी त्यांना नम्र अशी विनंती करतो आणि त्यांचे खूप खूप आभारही व्यक्त करतो.
नमस्कार, मी गार्गी गावंडे, प्रभात किड्स स्कूल अकोलाची विद्यार्थिनी. परीक्षा पे चर्चा हा पंतप्रधान मोदीजींचा एक कार्यक्रम आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांच्या परीक्षा पे चर्चा कार्यक्रमामुळे आम्हा विद्यार्थ्यांना खूप प्रेरणा मिळते, मार्गदर्शन मिळते. दरवर्षी हा कार्यक्रम होतो, त्यामुळे त्यामुळे आम्हाला अधिक अभ्यास करण्यासाठी मोदीजींकडून संदेश मिळतो. परीक्षा पे चर्चा या कार्यक्रमाच्या निमित्ताने थेट पंतप्रधान आम्हा विद्यार्थ्यांशी संवाद साधतात, याचा आम्हाला खूप आनंद आहे. हा उपक्रम अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. धन्यवाद.
नमस्कार, मी वत्सल देहानकर, प्रभात किड्स स्कूलचा विद्यार्थी. परीक्षा पे चर्चा हा आपल्या पंतप्रधान नरेंद्र मोदीजींचा एक अत्यंत महत्त्वाचा उपक्रम आहे. या कार्यक्रमातून ते आम्हा सर्व विद्यार्थ्यांशी संवाद साधतात व त्यामुळे आम्हाला एक नवीन प्रेरणा देतात. आम्हाला त्यातून अतिशय प्रेरणा मिळते आणि आमचा अभ्यास करायला मदत होते. त्यामुळे हा उपक्रम अत्यंत महत्त्वाचा ठरतो. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव अक्षरा. मी किड्स पॅराडाईज पब्लिक स्कूल येथील आठव्या वर्गाची विद्यार्थिनी आहे. आपल्या टी व्हीवरती दूरदर्शक या का या चॅनलवरती परीक्षा पे चर्चा हा उपक्रम नरे आपल्या भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी सुरू केलेला आहे. या कार्यक्रमापासून मला अभ्यासात मदत होते. सोबतच जर माझ्या परीक्षेविषयी काही अडीअडचणी असल्या तर त्यासुद्धा पूर्णपणे या या कार्यक्रमा कार्यक्रमापासून दूर होतात. आणि जर माझ्या मनात जी परीक्षेविषयी झाले निर्माण झालेली भीती आहे तीसुद्धा या कार्यक्रमामुळे पूर्णपणे दूर झालेली आहे. आणि आपल्या भारताचे पहिले असे पंतप्रधान आहेत की जे आमच्या या जे या कार्यक्रमावरून आमच्याशी थेट संवाद साधतात आणि आम्हाला त्या परीक्षेपासून मदत आणि त्यांच्या या मार्गदर्शनापासून आम्हाला मदतसुद्धा होते. आणि नरेंद्र मोदीजी यांचे मी खूप खूप आभार मानते. धन्यवाद.
नमस्कार, मी Akshara Gajanan Phatkar, Kids Paradise Public School Patur यातील आठव्या वर्गातील विद्यार्थिनी आहे. आपल्या देशात चालू असलेला कार्यक्रम म्हणजेच परीक्षा पे चर्चा. या कार्यक्रमद्वारे मी आणि माझी मैत्रमैत्रिणी खूप प्रेरित प्रेरित होत आहोत. माझी अभ्यासाची भीती दूर झालेली आहे आणि मला अभ्यास कसा करायचा याचे खूप मार्गदर्शन मिळत आहे. आप माझ्यासारख्या ग्रामीण विद्यार्थ्यांचे भविष्य पण उज्ज्वल होत आहे. तर माझी नरें तर माझी माननीय नरेंद्रजी मोदी यांना एकच विनंती आहे की तुम्ही हा कार्यक्रम असाच सुरळीतप्रमाणे चालू ठेवावा व आम्हा सर्व विद्यार्थ्यांना नेहमी मदत करावी. धन्यवाद. नमस्कार, मी Akshara Gajanan Phatkar, Kids Paradise Public School Patur यातील आठव्या वर्गातील विद्यार्थिनी आहे. आपल्या देशात चालू असलेला कार्यक्रम म्हणजेच परीक्षा पे चर्चा. या कार्यक्रमद्वारे मी आणि माझी मैत्रमैत्रिणी खूप प्रेरित प्रेरित होत आहोत. माझी अभ्यासाची भीती दूर झालेली आहे आणि मला अभ्यास कसा करायचा याचे खूप मार्गदर्शन मिळत आहे. आप माझ्यासारख्या ग्रामीण विद्यार्थ्यांचे भविष्य पण उज्ज्वल होत आहे. तर माझी नरें तर माझी माननीय नरेंद्रजी मोदी यांना एकच विनंती आहे की तुम्ही हा कार्यक्रम असाच सुरळीतप्रमाणे चालू ठेवावा व आम्हा सर्व विद्यार्थ्यांना नेहमी मदत करावी. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव अक्षरा. मी किड्स पॅराडाईज पब्लिक स्कूल येथील आठव्या वर्गाची विद्यार्थिनी आहे. आपल्या टी व्हीवरती दूरदर्शक या का या चॅनलवरती परीक्षा पे चर्चा हा उपक्रम नरे आपल्या भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी सुरू केलेला आहे. या कार्यक्रमापासून मला अभ्यासात मदत होते. सोबतच जर माझ्या परीक्षेविषयी काही अडीअडचणी असल्या तर त्यासुद्धा पूर्णपणे या या कार्यक्रमा कार्यक्रमापासून दूर होतात. आणि जर माझ्या मनात जी परीक्षेविषयी झाले निर्माण झालेली भीती आहे तीसुद्धा या कार्यक्रमामुळे पूर्णपणे दूर झालेली आहे. आणि आपल्या भारताचे पहिले असे पंतप्रधान आहेत की जे आमच्या या जे या कार्यक्रमावरून आमच्याशी थेट संवाद साधतात आणि आम्हाला त्या परीक्षेपासून मदत आणि त्यांच्या या मार्गदर्शनापासून आम्हाला मदतसुद्धा होते. आणि नरेंद्र मोदीजी यांचे मी खूप खूप आभार मानते. धन्यवाद.
नमस्कार, मी Dhanashree Rajesh Solanke, Saint Paul Academy Akot, जिल्हा अकोला. मी या शाळेची विद्यार्थिनी, नववी वर्गात शिकते. आपल्या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांनी परीक्षा पे चर्चा हा उपक्रम सुरू केलेला आहे. हा उपक्रम अतिशय चांगला आहे. जसं की सर्व विद्यार्थ्यांना पेपर लिहिताना अतिशय स्ट्रेस येतो व ते विचार करतात, ते पेपर लिहू शकत नाही, तर त्यांचे जे पण प्रश्न आहे त्यांचं उत्तर या कार्यक्रमामार्फत आम्हा आपल्याला मिळते. आणि जो आपल्याला स्ट्रेस येतो, जे टेन्शन असतं, जे घरातूनसुद्धा मिळते की एवढेच मार्क पाहिजे, तेवढेच पाहिजे, हे नसतं. त्यामुळे हा उपक्रम मला खूप आवडलेला आहे आणि सर्व विद्यार्थ्यांचा याला सहकार आहे. धन्यवाद.
मी सुद्धा ह्या कार्यक्रमात ऑनलाईन सहभागी होणार आहे आणि मोदीजी हे स्वतः या कार्यक्रमातून आपल्या विद्यार्थ्यांना प्रेरणा देत असतात, तर ती प्रेरणा मला खूप आवडते. या कार्यक्रमासाठी मी मोदीजींचे आभार व्यक्त करते.
प्रधानमंत्री श्री श्री नरेंद्र मोदी जी के माध्यम से परीक्षा पे चर्चा यह कार्यक्रम हर साल होता है. मैं यह कार्यक्रम हर साल देखती हूँ. इस साल मुझे भी ऑनलाइन इस कार्यक्रम में सहभागी होने का मौका मिला है. इस कार्यक्रम के माध्यम से हम हमारे परीक्षा के परीक्षा में जो होने वाली समस्या है उसके बारे में हल निकाल सकते हैं. हमें जो हमारा एग्ज़ाम में स्ट्रेस होता है उसका हल मिलता है. मुझे यह कार्यक्रम बहुत अच्छा लगता है. ऐसे ही प्रकार के कार्यक्रम हमारे हमारे भारत में होने चाहिए. इस चीज़ के लिए मैं मोदी जी का बहुत धन्यवाद करती हूँ.
यह प्रोग्राम पी एम नरेंद्र मोदी द्वारा दो हज़ार अठारह से शुरू किया है. मैं भी यह प्रोग्राम देखते आ रही हूँ और बच्चों को इस प्रोग्राम से बहुत इंस्पिरेशन मिलती है कि उनको एग्ज़ाम में होने वाले स्ट्रेस से वो कैसे रिलीफ़ मिल सकता है, वो सब इस प्रोग्राम में हो सकता है. पी एम नरेंद्र मोदी डायरेक्ट बच्चों से बात करते हैं, सभी बच्चों से बात करते हैं जो परीक्षा पे चर्चा ये प्रोग्राम देखते हैं, उन्हें वहाँ पर बुला बुलाकर उनसे उनके क्वेश्चन सॉल्व करते हैं और प्रोग्राम करने के लिए मैं मोदी जी का दिल से धन्यवाद करती हूँ. यह प्रोग्राम और होने चाहिए.
माझे नाव हर्षाली पुरुषोत्तम अढव. मी सेंट पॉल्स अकॅडमी अकोटची विद्यार्थी आहे. मी कक्षा दहावीत शिकते. परीक्षा पे चर्चा हा जो कार्यक्रम आहे तो थेट पी एम मोदी सगळ्या मुलांसोबत बोलतात व त्यांच्यासोबत संवाद साधतात, त्यांचे सगळे प्रश्न सॉल्व करतात. तसेच हा कार्यक्रम ऑनलाईन पण येतो, त्यामुळे मुले घरबसल्यासुद्धा हा कार्यक्रमाचा आनंद घेऊ शकतात. सगळे परीक्षेच्या दिवसात स्ट्रेसपासून कसं दूर राहायचं या सगळ्या प्रश्नांचे मोदीजी उत्तर देतात आणि काही मुलांसोबत बोलून त्यांना पूर्ण स्ट्रेस फ्री करून आणि वाढत्या ज्या सुसाईड वगैरेच्या घटना आहेत त्यामुळे यांना खूप कंट्रोल आलेला आहे यांच्यावर. पी एम मोदीजी सगळ्यांना सगळ्या मुलांना खूप इन्स्पायर करतात आणि हा कार्यक्रम मी यावर्षीपासून पाहणं सुरू करणार आहे. हा कार्यक्रमाच्या बद्दल मी खूप ऐकलेला आहे. दोन हजार अठरापासून हा कार्य कार्यक्रम राबवण्यात आलेला आहे. मा असे कार्यक्रम नरेंद्र मोदीजी राबवत राहतील अशी माझी अपेक्षा आहे. धन्यवाद.
बहुत महत्व महत्वपूर्ण साबित हो रहा है. छात्रों के लिए एक उमंग और उत्साह भरा ये मोदी जी का नया धोरण है. इसमें मोदी जी ने जो खुद हर एक छात्रों में के पास जाकर जो चर्चा कर रहे हैं, परीक्षा पे चर्चा, ये जो नया उपक्रम लग राबवाया है बहुत ही बढ़िया है। छात्रों में इसके द्वारा एक नया ऊर्जा आ जाती है और डेवलपमेंट, सेल्फ डेवलपमेंट हो जाती है। नए बच्चों के लिए, नए उत्साह के लिए खुद प्रधानमंत्री जी जब संवाद करते हैं परीक्षा पे चर्चा, तब हर एक बच्चे के दिल में एक नया उमंग आ जाता है, उत्साह आ जाता आ जाता है। तो ये बहुत ही महत्वपूर्ण एक प्रोग्राम है। मैं परीक्षा पे चर्चा इस उपक्रम के लिए मोदी जी का बहुत बहुत आभारी हूँ कि ऐसा प्रधानमंत्री जब मिला है कि हर एक बच्चे के दिल की बात सुने और उनसे वो हर एक को प्रश्न का उत्तर दे के मोटिवेट करे, ये सही में बहुत बड़ी भाग्य की बात है। प्रधानमंत्री जी के इस नए उपक्रम के लिए मैं लाख लाख शुभेच्छा देता हूँ। खरंच मोदीजींचे आजच्या काळात असे प्रधानमंत्री मिळणं खूप भाग्याची गोष्ट आहे आणि एक असा प्रधानमंत्री की जो परीक्षा पे चर्चा या विषयावर प्रत्येक विद्यार्थ्यापर्यंत जाऊन चर्चा करतो आणि त्या विद्यार्थ्यांना मोटिवेट करतो आणि हे खूप मौल्यवान गोष्ट आहे. आणि सध्याच्या घडीला जे डिप्रेशनमध्ये पोरं जातात, ज्यांना अभ्यासाचा खूप स्ट्रेस येतो, यांच्या पाठीमागे कोणीतरी आहे, हे एक म विद्यार्थ्यांना खूप चांगलं वाटते. तसंच आम्ही ज्यावेळेस एज्युकेशनमध्ये आम्ही काउन्सिलिंग करतो त्यावेळेस आमच्या पेरेंट्सला, आईवडिलांना आम्ही खूप बरेचदा सांगतो की मुलांना कमी मार्क मिळत असतील तर त्यांना रागावू नका, त्यांना स्ट्रेस देऊ नका. तर अशा पद्धतीच्या परीक्षा पे चर्चा हा मोदी साहेबांचा कार्यक्रम खूप यशस्वी ठरलेला आहे आणि या कार्यक्रमाला माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. खरोखर हा मोदीजीचा उपक्रम खूप मौल्य मौल्यवान आहे. प्र इतक्या मोठ्या देशामध्ये प्रत्येक विद्यार्थ्याचा संवाद साधणे आणि त्या प्रत्येक संवादामध्ये एक एक विद्यार्थ्याला मोटिवेट करणे आणि त्या मोटिवेट आणि महत्त्वाची गोष्ट अशी की अशा मोठ्या व्यक्तींच्या शब्दामध्ये जी ता ताकद असते त्या शब्दाच्या ताकदमुळे हा नवीन युगातला तरुण खूप काही डेव्हलप होईल, हे खूप यशाचं एक हे आहे. परीक्षा पे चर्चा या उपक्रमासाठी मी खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.